माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
वाह, छान झाली प्रार्थना. मुलांनो, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. अरे ऐका तरी, आज आपल्या अनाथाश्रमाला एक खूप छान देणगीदार मिळालेत.
म्हणजे आपल्याला उद्यापासून नुसता भात नाही, पोळी भाजी सुद्धा खायला मिळणार.
लय दिवस झालं गोड खाल्लं नाही. गुलाबजाम नाही तर खीर पाहिजेच.
हा, बरोबर आहे वेदांत.
मिळणार, सगळं मिळणार, पण तुमच्यासाठी अजून एक आनंदाची बातमी आहे.
आता काय देणगीदार मला सहलीला नेणार काय राणीच्या बागेत?
नाही ग बाई, तसं काही होणार नाहीये. पण ते जे देणगीदार आहेत ना, ते तुमच्यातल्या कुणाला तरी त्यांच्यासोबत घेऊन जाणार आहेत.
ये!
चला मी येते, तुम्ही तयार राहा. ते जे जे प्रश्न विचारतील ना त्याची अचूक उत्तरं द्या. जो कोणी त्यांच्यासोबत जाईल त्याचं आयुष्य सुखकर होईल. आले सर?
मलाच न्यायला पाहिजे, मी त्यांना रोज पिझ्झा आणायला सांगेन.
पिझ्झा म्हणजे काय ग?
अरे ते नाही का, त्या दिवशी एका शेठच्या पोराचा वाढदिवस होता, तर आपल्याला चौकोनी बॉक्स मध्ये गोल गोल भाकरी आली होती.
हा हा, त्याच्यावर लय मोठ्या भाज्या टाकल्या होत्या, त्यालाच म्हणतात ना पिझ्झा. मी तर त्यांना सांगणार आहे, मला झोपायला मऊ मऊ गादी पाहिजे.
मी पण मी पण मी पण मी पण मी पण मी पण.
नाही नाही.
अरे गप बसा, ते ठरवणार कोणाला नाही ते. जा आपापल्या रूम मध्ये.
ताई, त्यांनी आपल्या दोघांपैकी कोणाला निवडलं तर?
नेऊ देखी, तुलाच निवडतील. तू आहेसच किती गोड.
नाही ताई, मला तुझ्याच जवळ राहायचंय. पण ताई, मला सांग, आपण इथे आलो तरी कसे?
अरे हो ना, तुला सांगू, मी दोन वर्षांची होते आणि तू सहा महिन्याचा. तुला माहिती का, त्या दिवशी ना तू पाळण्यात होतास.
आणि मी त्या पायऱ्यांवर बसले होते. केवढं गोड दिसायचं माहितीयस तू?
पण ताई, आम्ही इतके वाईट असू का? आपल्या आई वडिलांनी आपल्याला सोडलं.
नाही रे, आई बाप कधीच लेकरांना सोडून राहत नाही. काहीतरी झालं असेल किंवा आपल्या आई बाबांना कदाचित देवाघरी गेले असेल. बर ते जाऊ दे, पण आता तू मात्र मोठ्या घरात जाणार.
आणि ताई, त्यांनी तुला नेलं तर तू पण तर खूप गोड आहेस.
नाही रे, मुलगी नको, तुझ्यासारखा गोड मुलगा हवा असतो.
ताई, त्यांना ना आपण सांगूया, आम्हा दोघांना पण द्या, आम्ही बहीण भाऊ आहोत. वाटल्यास आम्ही घरातली सगळी कामं करू. मी भांडी धुणं करीन आणि तू झाडू फरशी कर.
अरे वेड्या, कामाला नाही नेते. ज्यांना बाळ होत नाही ते लोक आपल्यासारखे अनाथ लेकरं नेऊन त्यांची आईबाप होण्याची इच्छा पूर्ण करतात. म्हणून म्हणते, त्यांनी तुला नेलं तर जा, तुला छान छान खेळणी मिळतील.
आणि ताई, त्यांनी जर तुला नेलं तर त्यांनाच एक सुंदर बाहुली मिळेल.
तुला नेलं तर तुला झोपताना आईची कुशी,
तेरी मैं बलाएं लूं, तुझे मैं दुआएं दूं, तुझको मैं
बाबांचा डोक्यावर हात
खुशियों के साए दूं।
आणि चांगली फाडफाड इंग्लिश बोलणारी शाळेतले मित्र मिळतील.
पण नाही ताई, मला तुझ्या जवळ राहायचंय. तू जिथे जाशील तिथे मला यायचंय.
अरे इथे संकट आहे, तिथे सगळं छान असतं ना.
ताई, मी कुठेतरी ऐकलंय संकटावर पाय देऊन उभं राहायचं, मग त्याची उंची आपोआप कमी होते.
खरे, पण आता तुझे सुखाचे दिवस सुरू होणार की नाही? तू ना दिवाळीला मोठे मोठे फटाके उडव, आकाशात जाणार मोठं रॉकेट उडवायचं, ते बघून मी इकडून टाळ वाजवीन.
आणि ताई, त्यांनी जर तुला नेलं तर दिवाळीच्या नंतर भाऊबीजेला मला भेटायला येशील ना तू?
सांगितलं ना, तुलाच नेतील, गप बस.
पण नाही ताई, मला तुझ्याच जवळ राहायचंय.
चला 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 या ना सर, या या ना मुलांनो, हे आहेत मिस्टर अँड मिसेस जहागीरदार.
हॅलो.
खूप मोठे बिझनेसमॅन आहेत हा. मी तुम्हाला ज्यांच्याबद्दल सांगितलं होतं ना तेच हे. सर, ही माझी मुलं खूप हुशार आहेत हा, आणि खूप गोड सुद्धा. तुमच्या मनाला जो भावेल त्याला किंवा तिला तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता.
मला तर पाहता क्षणी कोणीतरी आवडलंय.
ताई, ताई.
Zee five app download करा.